अस्तगाव शिवारात सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेने सध्या नगरकरांना वेड लावले आहे. 5 दिवस चालणारी ही कथा ऐकण्यासाठी भाविकांच्या गर्दीचा उच्चांक रोज मोडला जात आहे. लाख, सव्वा लाख, 1.5 लाख, 2 लाख असे रोज नवे विक्रम प्रस्थापित होत आहेत. विशेष म्हणजे नगर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यासह राज्यभरातील भाविक या कथेसाठी आले आहेत. या भाविकांच्या नियोजनात राबणाऱ्या विखे परिवाराचेही तेवढेच कौतुक होत आहे. स्वतः पंडित प्रदीप मिश्रा हे रोज या नियोजनाबाबत आपल्या निरूपणादरम्यान आश्चर्य व्यक्त करत असल्याने विखे परिवाराची चर्चा वाढली आहे. जिथं हजारोंच्या गर्दीचं नियोजन करणं शक्य नसतं, तिथे विखे परिवार रोज लाखोंच्या गर्दीचं नियोजन करतोय. त्यामुळे ही कथा सुजय विखेंच्या नेतृत्व गुणांसाठीही सध्या चर्चेत आली आहे. नेमकं कसं आहे नियोजन, कसं होतंय विखेंचं कौतुक, अध्यात्मातून विखे राजकारणात कसे सेट होत आहेत, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिर्डीजवळील अस्तगाव शिवारात सध्या शिवमहापुराण कथा सुरू आहे. सिहोरवाले बाबा अर्थात पंडित प्रदीप मिश्रा ही कथा सांगत आहेत. गेल्या 5-10 वर्षांपासून सिहोरवाले बाबा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या पंडित प्रदीप मिश्रांच्या अनुयायांची संख्या वाढत आहे. सध्या जगभरातील करोडो लोक त्यांना फॉलो करतात. तसं पाहिलं तर सिहोरवाल्या बाबांची कथा आयोजित करणं कुणाचंही काम नाही, कारण या बाबांचे प्रत्येक जिल्ह्यात लाखोंच्या वरती भक्तगण असल्याने कथा ऐकण्यासाठी येणाऱ्या गर्दीचं नियोजन करणं सगळ्यांनाच शक्य नसतं. तंबू, पंडाल, भंडारा, बैठक व्यवस्था, माईक सिस्टम, देखावे, लाईट असं सगळं किमान कोटीच्या घरात जातं. बरं, एवढं सगळं असूनही चालत नाही. ही कथा आयोजित करण्यासाठी, तिच्या नियोजनासाठी व रोजच्या कामासाठी हजारो कर्मचारी आवश्यक असतात. सिहोरवाल्या बाबांच्या प्रवचनाला येणारी गर्दी पाहिली तर कथेचं नियोजन करणं हे सगळ्याच नेत्यांना किंवा उद्योगपत्यांनाही शक्य नसतं. पंडित प्रदीप मिश्रा हे गेल्या 25 ते 30 वर्षांपासून कथा करतात. त्यांची प्रत्येक कथा ही अनेक चॅनल्सवर लाईव्ह असते. परंतु शिर्डीत सध्या सुरू असलेल्या कथेची चर्चा भारतभर होऊ लागली आहे. त्या चर्चेचं कारण आहे विक्रमी गर्दी व विखे कुटुंबाचं नियोजन. बरं, हे नियोजन दिसतंय म्हणून त्याची चर्चा होतीये का? तर नाही. हे नियोजन, पंडाल, स्वयंसेवक, खर्च हे सगळं पाहून स्वतः पंडित प्रदीप मिश्रा ही भावुक झालेले कित्येकदा लाईव्ह दिसलेत. तसं पाहिलं तर कथाकार किंवा आध्यात्मिक गुरु हे सहसा राजकीय लोकांचं कौतुक करत नाहीत, केलं तरी ते अनेकदा होत नाही. परंतु पंडित प्रदीप मिश्रा हे रोजच्या कथा वाचनात किमान 2-4दा तरी या सगळ्या नियोजनाचं कौतुक करतात. रोज 4-5 लाख लोकांच्या गर्दीचं नियोजन करणं सोपं काम नाही. शिर्डी परिसरातील आध्यात्मिक वृत्तीचं अप्रूप करतात. दुसऱ्या दिवशी झालेल्या कथेत पंडित प्रदीप मिश्रा यांनी तर या कथेला आश्मिक पुण्याची उपमा दिली. ते म्हणाले, विखे पाटील परिवाराने कार्तिक महिन्यात शिवमहापुराण कथा आयोजित करून भाविकांना लाखो आश्मिक यज्ञाचे पुण्य मिळवून दिले. आश्मिक यज्ञ म्हणजे काय हे ज्याला कळेल त्याला महाराजांच्या या वाक्याची महती कळेल. महाराज म्हणाले की विखे परिवाराने भाविकांना लाखो अश्मिक यज्ञाचे पुण्य मिळवून दिले. म्हणजेच या कथेसाठी आलेल्या प्रत्येक भाविकाच्या मनातील भक्तीचा घोडा हा शिवकृपा मिळाल्याशिवाय थांबणार नाही. शिवाय या भाविकांच्या मनात लाखो भक्तिरूपी घोडे तयार झालेत.
पंडित प्रदीप मिश्रा यांनी सुजय विखेंचेही भरभरून कौतुक केले. चार पिढ्या राजकारणात असल्याने व प्रत्येक पिढीला जनतेचा आशीर्वाद लाभल्यानेच ही कथा यशस्वी झाली असं महाराजांनी सांगितलं. सुजय विखेंना त्यांच्या पिढीतील प्रत्येकाचा आशीर्वाद लाभलाय व आता ही कथा आयोजित करून विखे परिवाराने सर्व भाविकांचाही आशीर्वाद घेतलाय हे महाराजांनी आवर्जून सांगितलं. विखे पाटील परिवाराने कथेची सुंदर पर्वणी उपलब्ध करून दिल्याबद्दल पंडित प्रदीप मिश्रा यांनी त्यांना धन्यवाद देत उत्कृष्ट नियोजनाची पावतीही दिली. ही कथा व तिचं नियोजन पाहिल्यावर सुजय विखेंनी राजकारण, समाजकारण, धर्मकारण आणि नियोजन या सगळ्याच बाबतीत एक विक्रम सेट केलाय असं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.